माढा तहसीलदार व पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या आश्वासनानंतर उपोषण मागे. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की माढा तालुक्यातील टाकळी टेंभुर्णी येथील बाळासाहेब कळसाईत हे टाकळी टेंभुर्णी ते आलेगाव रस्त्यासाठी दिनांक 27 जानेवारीपासून आमरण उपोषणास बसले होते. टाकळी टेंभुर्णी गावातील पाणंद रस्ते अतिक्रमण मुक्त करण्यात यावे, पाणंद रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा. 2515 योजनेतील निधी उपलब्ध असून सुद्धा टाकळी टेंभुर्णी ते आलेगाव हा रस्ता होत नाही, तो तयार करण्यात यावा. या मागण्यांबाबत दादासाहेब कळसाईत हे टाकळी ते आलेगाव दरम्यान मध्य ठिकाणी आमरण उपोषणास बसले होते. उपोषणाच्या दुसऱ्याच दिवशी माढा तहसीलदार व टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील तसेच बांधकाम विभागाचे वारुंगळे यांनी उपोषणस्थळी भेट दिली व वरील मागण्यांबाबत आम्ही पाठपुरावा करू व निधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू असे आश्वासन दिल्यानंतर दादासाहेब कळसाईत यांनी आपले उपोषण मागे घेतले.